सातपूर श्रमिक नगर येथील श्री हृदयेश्वर महादेव मंदिरात नाशिक महापालिकेच्या महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती तथा प्रभाग क्रमांक नऊच्या नगरसेविका सौ हेमलताताई कांडेकर आणि सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली भगवताचार्य हरिभक्त पारायण शोभाताई रानडे यांच्या संगीतमय श्रीमद भागवत कथेच्या निमित्ताने काल राधाकृष्ण विवाह सोहळ्याचे आयोजन केले होते. ढोल ताशांच्या गजरात चिमुकले श्रीकृष्ण व राधा फुलांच्या वर्षावात मंदिरात दाखल झाले. देव ब्रह्मवृंदांच्या साक्षीने मंगलाष्टकांचा गजर सुरू झाला. वधूवरांनी गुलाब पुष्पहारांची देवाणघेवाण केली आणि उपस्थित भाविकांनी अक्षतांचा वर्षाव करताच संपूर्ण वातावरण आनंद उत्सवात दुमदुमून गेले. चिमुकला राधाकृष्णाला डोक्यावर उचलून या दिव्य विवाह सोहळ्याचा जल्लोष करण्यात आला. या सोहळ्याला आमदार सीमाताई हिरे, भाजप नेते महेश हिरे, करण गायकर, मोठाभाऊ जाधव, प्रेम पाटील, सविता गायकर, रवींद्र जोशी, रोहिणी जोशी, मंगल खोटरे आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजकांच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी सर्वांना शुभेच्छा व्यक्त केल्या. पुढील वर्षी हा सोहळा आणखी भव्य प्रमाणात करण्याचे सांगत हेमलताताई कांडेकर यांनी उपस्थित भाविकांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच या ठिकाणी कांडेकर कुटुंबियांच्या वतीने नेहमीच विविध धार्मिक उपक्रम होत असून या मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसवावेत अशी मागणी करण गायकर यांनी केली.
गेल्या आठ दिवसापासून आपल्या सगळ्यांच्या लाडक्या माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, त्याचबरोबर प्रेमदादा पाटील, सविताताई गायकर आणि सर्वच पदाधिकारी रवींद्रजी कांडर, या सगळ्यांनी एकत्र येऊन श्रावण महिन्याच्या पवित्र अशा महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांना भागवत कथेचा आनंद इथे दिलेला आहे. अकरा तारखेपासून ही कथा आपल्या या परिसरात सुरू झाली. कानडेताई या आपल्या सगळ्यांना इथे त्यांनी कथा सांगितलेली आहे. संगीतमय भागवत कथा खरं तर आयोजन केलेलं आहे आणि जी अतिशय सुंदर अशा आपल्या सगळ्यांना ऐकायला आणि त्याचबरोबर मनमोहक असं ज्याला म्हणतो अशी ही कथा आपण सर्वजण ऐकत आहोत. कालच कृष्ण जन्माष्टमी झाली, आज गोपाळकाला आहे आणि दहीहंडी सुद्धा झाली. असे अनेक कार्यक्रम त्या दोन ते तीन दिवसात पार पडले. आज विवाह सोहळा आहे आणि मला खरं तर पोहोचण्यास थोडासा उशीर झाला. मी आपले पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करते आणि आपण सर्वजण या कथेचा लाभ घेतला त्याबद्दल तुमचंही मी मनापासून आभार मानते. दरवर्षी सतत काही ना काही उपक्रम घेऊन आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सर्व हे पदाधिकारी करत असतात आणि आपल्या आपण सर्वजण भाग्यवान आहोत की जे कोणी हे भागवत कथा ऐकतात ते अत्यंत म्हणजे ज्याचा योग असतो तेच तिथपर्यंत पोहोचतात आणि ते ऐकू शकतात असं कथेमध्ये सुद्धा आहे. आणि त्यामुळे तुम्ही सर्वजण खूप भाग्यवान आहात की तुम्ही सर्वांनी ही कथा मनापासून आठ दिवसापासून ऐकलेली आहे. माझ्या मायमाऊली, माझ्या भगिनी या सगळ्या इथे जास्त करून महिलांची संख्या इथे मोठ्या संख्येने आहे आणि त्यामुळे त्यांचेही मी खूप मनापासून कौतुक करते. आज आज आपल्या ही कथा संपन्न होत असताना आपण बघितलं की कृष्ण जन्माष्टमीमध्ये आपल्याला गीतेमध्ये विविध अध्याय आहेत आणि या अध्यायाचं महत्त्व आपण सर्वजण समजून घेतलं पाहिजे की आपल्या जीवनामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा अडचणी येतात त्यावेळेला आपण गीतेचा उपदेश समजून घेतला तर आपल्याला कुठेही निराशा येत नाही किंवा आपण कुठेही अडचणीत येत नाही. निश्चित त्यातून आपल्याला काही ना काही मार्ग हा श्रीकृष्णांनी दाखवलेला आहे आणि त्यामुळे गीता, भगवद्गीता ही खूप महत्त्वाची, त्याचबरोबर भागवत कथा ही आपल्या जीवनामध्ये महत्त्वाची आहे. मी कांडेकर ताई सर्वच प्रेमदादा सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक करते की त्यांनी या पवित्र महिन्यात या सुंदर अशा उपक्रमाचं आयोजन केलं आणि खरं तर कुठल्याही कार्यक्रमाचं नियोजन म्हटलं की खूप मेहनत असते, तरी सर्वांनी इथे एकत्र येऊन चांगली मेहनत घेऊन आपल्या सगळ्यांना हा आनंद दिला त्याबद्दल त्यांचे मी मनापासून कौतुक करते. भगिनींनो, आपण सर्वजण अशीच नारी शक्ती, नारीची ताकद ही काय आहे ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे नारी शक्तीची ताकद यापुढे सुद्धा ही सगळ्यांच्या मागे अशीच असू द्या. तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी आहात, त्यामुळे तुमची ताकद अशीच यापुढे सगळ्यांच्या पाठीशी अशीच भक्कमपणे ठेवा, एवढंच या निमित्ताने सांगते. पुन्हा एकदा सगळ्यांना श्रावण महिन्याच्या सणांच्या शुभेच्छा देऊन मी थांबते. जय श्रीकृष्ण.
बापरे, सगळ्यांना आवडली. आपण आणखी पुढच्या वर्षी छान करू. पण आता आपल्याला दिंडी काढायची होती, पण दिंडी काढायला पाऊस पण येतोय आणि खरंच सांगू का, तीन तासापासून तुम्ही लोक बसलेले, खरोखर तुमचे धन्यवाद मी मानते. का एवढा तुमचा एक कृष्णा कृष्णासाठी तुमचा भाव खूप आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते. आणि आपल्या सीमाताई आपल्या इथे आल्या आणि आपल्याला बोध दिला, त्यांच्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद. र-, रवींद्र सरांनी पण आले, आ, न-, रोहिणीताई पण आल्या, अजून प्रेमदादा, म-, महेश भाऊ हे सगळे आले, त्यांना धन्यवाद देते मी. आणि आज आपल्या कार्यक्रमाची आपण इथेच फक्त आहे ना पालखी मिरवणूक नाचवू, ओके.
आपल्या सर्वांच्या लाडक्या कर्तव्यदक्ष आमदार सौ सीमाताई हिरे यांची प्रमुख उपस्थिती आणि त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला सगळ्यांना लाभलं. ताई, या ठिकाणी सर्व लोक या मंदिरात कायमच कांडेकर ताईंच्या माध्यमातून धार्मिक कार्यक्रम चालू असतात. कोण काय करतं याच्यापेक्षा आपण काय चांगलं करू शकतो या भावनेतून आपण सर्व जाऊया, आपण सर्व त्या दृष्टिकोनातून काम करूया. कारण भगवंताची महाशिवदेवाची उद्या चौथा श्रावणी सोमवार आहे आणि योगायोग इतका चांगला आहे की तुम्ही श्रावण महिन्यामध्ये ही कथा श्रवण केलेली आहे. आज कथेचा शेवट आहे आणि योगायोग ताई पण या ठिकाणी आल्या. ताई जरा आमच्या या ठिकाणी काय करणार आहे आम्ही तुमच्याकडे मागितल्याशिवाय, कारण तुम्हीच देणारे आहात, इथं दुसरं कोणी वाली नाही, तुमच्याकडेच मागावं लागतं. म्हणून या आमच्या मंदिरासाठी प्लेअर ब्लॉक या ठिकाणी आपण मंजूर करा, जेणेकरून आमच्या सगळ्या महिलांना इथं चांगले उपक्रम करता येईल, चांगले कार्यक्रम घेता येईल. आणि ताई दहा वर्षाची कसर आमच्या प्रभागात भरूनच काढा. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जिथं जिथं आम्ही नेऊ त्या त्या ठिकाणी दोन पाच लाखाचा निधी का होईना पण आम्ही घेऊ. या ठिकाणी आपण आपल्या स्वइच्छेने त्या ठिकाणी तेवढे आमचे प्लेअर ब्लॉक टाकून द्या, एवढी विनंती आपल्याला करतो आणि थांबतो.
कार्यक्रमाच्या अखेरीस सर्व मान्यवर व नागरिकांच्या उपस्थितीत विधिवत आरती पूजन करून संगीतमय श्रीमद भागवत कथेच्या दिवसाचा समारोप संपन्न झाला. श्री हृदयेश्वर महादेव मंदिराच्या भव्य प्रांगणात ही कथा ऐकण्यासाठी प्रभागातील महिलांची मोठी उपस्थिती होती. या संगीतमय श्रीमद भागवत कथेचा समारोप आज सोमवार अठरा ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण वैष्णवीताई सोनवणे यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर होणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर यांनी सांगितलं आहे.